बैलांना कसा ऊन हल्ली भरपूर ऊन आहे सकाळपासून. हा हा हो, सावली ठेवू आपण.
म्हणजे जिथं इथं आपल्या सुट्टीच्या जागेवर जी बैला उभी असणार आहेत त्यांना सावली असणार आहे. नमस्कार मित्रांनो, सर्वात आधी तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि मित्रांनो, सालाबादप्रमाणे या वर्षी सुद्धा आपला सर्वांचा आवडता मैदान म्हणजेच पारंपरिक मैदान बोनिवलीचा उद्या आपल्याला एक चांगला असं आयोजन पाहायला मिळणार आहे. आणि या आयोजनाच्या विषयी आपण सर्व आयोजकांना विचारूया उद्या कसं काय असणार, रूपरेषा काय असणार आहे. आणि आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक किशोरानंद पाटील आज यांच्या स्मरणार्थ हा मैदान घेतला जातोय. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा चांगला मैदान इथं आपल्याला पार पडताना दिसेल. आणि मैदानाची शोभा वाढवण्यासाठी उद्या कोण कोण असणार आहे, प्रमुख अतिथी कोण असणार आहे, त्याच्यानंतर बक्षिसे काय असणार आहेत आणि मैदानाचं बॅरिकेशन किती परत झालेले आहे, लाईव्ह कोणत्या चॅनलवर आहे, समालोचक कोण आहेत, या सर्व गोष्टींचा आपण आढावा घेऊया. तर चला भेटूया. आणि सर्वांना एक नक्कीच आवर्जून सूचना असेल की प्रत्येकाने या आपापले पैरे करा आणि उद्या लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करा, कारण जेणेकरून बघा आज भिवंडीला मैदान झाला इताडेला, त्याच्यानंतर कडावला मैदान झाला, तर सर्व गाडा मालक मला वाटतं तिथं 8 ते 9 वाजेपर्यंत किंवा लास्ट 10 वाजेपर्यंत पोहोचले होते मोठे मोठे गाडा मालक. तसं उद्या हा मैदान सुद्धा मोठा आहे, तर सर्वांनी लवकर या आणि आपापले पैरे करा आणि लवकर लवकर नावं देऊन लवकर लवकर गाड्या जुळवा. आणि जे तुम्ही बघू शकता ना, खाली सुट्टीवर आता मी आहे, 100% बॅरिकेड केलं आहे, कारण जेणेकरून बघा जे सट्टेवाले असतात ते तुम्हाला इथं दिसणार सुद्धा नाही, कारण 100% बॅरिकेशन मैदानाची शोभा वाढवण्यासाठी उद्याच्या मैदानाला आपल्याला दिसणार आहेत ते सर्व गाडा मालक आणि चालक सर्वांचा मनापासून स्वागत असेल. तर आपण बोलूया आता आयोजकांशी, चला. तर मित्रांनो, आपण सुट्टीच्या विषयी थोडासा बोलूया. उद्या सुट्टीचा जो भाग आहे या भागामध्ये आपले जे बैलगाडा मालक आहेत त्यांच्यासाठी एक चांगली सुविधा केलेली आहे दादांनी. आपले मेघनाथ शेठ पाटील पण आपल्याशी बोलणार आहेत. तर दादा, उद्या सुट्टीच्या इथं काय काय असा बंदोबस्त करणार आहे देणार आहे?
गाड्या इथनं आपण हे शेतामध्ये पूर्ण झुपून घेऊ गाड्या. इथं दोन्ही गाड्या समोरासमोर घेऊ ना. इकडं आपण 80 फुटाची लांबी 20 फुटाला रुंदी अशा दोन पट्ट्या आणल्या, म्हणजे याच्या नेटच्या अशा बांधून बैलांना कसा ऊन हल्ली भरपूर ऊन आहे सकाळपासून. हा हा हो, सावली ठेवू आपण.
म्हणजे जिथं इथं आपल्या सुट्टीच्या जागेवर जी बैला उभी असणार आहेत त्यांना सावली असणार आहे.
कसं बैल उन्हामध्ये गरमीचा दिवस बैलांना लय त्रास आहे, त्याच्यामुळे गाडा मालक पण गाड्या लवकर काढतील.
गरमीचे दिवस आता, बरोबर आहे.
हा
तर गाडा मालकांना नक्कीच एक सूचना असेल, उद्या जे आपल्या खाली तुम्ही सुट्टीवर आल्यानंतर प्रत्येक जण बोलतो ना बैला तिथे जास्त करून उभी राहतात आणि त्यांना त्रास होतोय, तर तसा कुठल्याच प्रकारचा त्रास नाही होणार. आणि सुट्टीवर पण चांगली सुविधा केलेली आहे. आणि अजून काही बॅरिकेशन काही लावणार आहेत का?
हो, मध्ये बॅरिकेड करू, बॅरिकेशन करायचं एक डावी उजवी साईडला मध्ये आपण बॅरिकेशन डावीचं डावीला राहतील ना उजवीच उजवीला राहतील, म्हणजे गाड्या या होणार नाही.
चालेल, चला आपण आयोजकांशी बोलूया.
मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक तसेच प्रसिद्ध आयोजक म्हणून यांची ओळख झालेली आहे. आपले योगीदादा पाटील, प्रवीणदादा पाटील आहेत, शंकूशेठ आहेत, आपले कातोरदा आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी आहेत. दादा, उद्या भव्य दिव्य असं पारंपरिक आपल्या तात्यांनी जी संकल्पना केली होती मैदानाची की गुढीपाडव्याला हा बोनिवलीला मैदान होतोय, तर सालाबादप्रमाणे या वर्षी सुद्धा होतोय. उद्याचं आयोजन नियोजन कशा प्रकारे असणार आहे
पहिले सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. उद्याचा आयोजन आमचा मोठा असणार, अनेक बक्षिसं असणार त्याच्यासाठी सर्वांना, प्रेक्षकांना बी असणार, कूलर यांना सुट्टी बेकरला असणार, वापस या ड्रायव्हरांना असणार, सर्वांना असणार. आम्ही मोठा मैदान करणार उद्या.
आणि मैदानाची सुरुवात उद्या कशी काय किती वाजता होणार आहे
उद्या पहिले प्रथम गुढी उभारू आम्ही 9 वाजता, त्याच्यानंतर मैदानाला सुरुवात करणार.
आणि मैदानाची रूपरेषा कशी असणार आहे? कारण जे जसं दर मैदानामध्ये असतं तेच नियम आता काय वेगळं असणार आहे
तेच नेम असणार. खाली 9 ते 1 शर्ती होतील, त्यांच्यासाठी आम्ही लकी ड्रॉ ठेवले, एक सायकल देणार.
आणि काही मोठ्या शर्यती होतील त्यांच्यासाठी काही वेगळी बक्षिसे आहेत का?
त्यांच्यासाठी ट्रॉफी आहेत, कूलर आहेत आणि सायकली बी नाहीत मोठ्या शर्तीवाले.
बरोबर आहे. आता झेंडा पंच आहे, त्याच्यानंतर सुट्टी पंच आहे आणि लाईव्ह कुठल्या चॅनलवरती आहे आता ते पण सांगा आम्हाला.
GTC live असणार. आमचा सुट्टी पंच मी असतो, परसू असतो, मामा असेल चिंचिलचा, अनेक असतात असे आम्हाला सहकार्य करणार.
आणि झेंडा पंच बोलून कोणाची भूमिका असणार इथं?
झेंडा पंच पिंटू आमचा घरचाच आहे.
आणि जो सामना घोषित केला जातो किंवा तो निकाल पेंडिंगला जातो, तर तो निकाल इथं आपल्याला जे पंच असतील ते त्या भूमिकेमध्ये कोण असणार आहेत?
आमचा पप्प्याचा आहे, लगेच निर्णय देणार.
म्हणजे पप्पू शेठ पाटील मांगरूळ.
हा, पप्पू शेटपाडे मांगरूळ. हा,
म्हणजे उद्या मला वाटतं सर्व उपाध्यक्ष, अध्यक्ष सर्व या मैदानाला उपस्थित राहणार आहेत. तसेच आता तुम्ही बघत असाल आपल्या मुंबईमध्ये भरपूर सारी बाहेरची पण बैलं आलेली आहेत, जसं आपला डोंगरिया आलेला आहे, आकाश राऊत यांनी उतरवलं आहे आणि त्याच्यानंतर शेरा आहे. उद्या भरपूर सारे नामांकित बैल येतात आणि मला वाटतं समालोचक म्हणून जे असतात तेच असणार आहेत की काही वेगळं पण असणार आहे?
समालोचक तेच आहेत ना. जितू मेमेनेला पण फोन केले, यावा त्यांनी आमच्या अड्ड्यात.
बरोबर आहे. म्हणजे आपले फुलोरे मामा, त्याच्यानंतर राहुल आणि जितू पण असणार आहे.
या
उद्या जो मैदान होतं आहे गाडा मालकांसाठी काय आव्हान असेल? कारण आता आम्ही दोन मैदानं बघितली, जी मोठी मैदानं पारंपरिक मैदानं, तिथं गाडा मालक उपस्थित 10 ते 9 वाजेपर्यंत उपस्थित राहिले. तर उद्या आपल्या मैदानामध्ये लवकर येण्यासाठी काय आव्हान असेल
गाडा मालकांना हात जोडून विनंती करतो, तेही लवकर यावं, लवकर शर्ती संपाव्या सच्यानं आधी, बस तीच नम्रताची विनंती.
आणि नोंदणी किती प्रमाणात असणार आहे उद्याची?
आणि 170 हो, एवढ्याच गाड्या
170 एवढेच गाड्या घेतल्या. आणि जसं नियम आहे तुम्ही 10 गाड्यानंतर एक बिंजोरची गाडी सोडली जाते, त्याप्रमाणे नियम
त्याचप्रमाणे होणार आमचा अड्डा.
काही 8.
आमच्या अड्ड्याला गालबोट नाही लागावा, आम्ही सर्व हे करू समक्ष.
बरोबर आहे. आणि काही प्रमुख अतिथी इथं उपस्थित असणार आहेत का उद्या?
आहेत आपले गाडा मालक ठाणा रायगड पालघर सर्वाई सत्कार करू.
सर्वांचा म्हणजे सत्कार केला झालाय. बरोबर आहे. प्रवीण दादा नमस्कार.
हा नमस्कार.
काय सांगाल उद्या जो तुम्ही मैदान घेतात सालाबादप्रमाणे गाडा मालक म्हणजे उत्साहित आहे की हा मैदान कधी येतोय आणि या मैदानाचा तारीख कधी डिक्लेअर होतोय, कधी हा मैदान आमच्या भेटीला येतोय, उद्या येतोय, काय बोलाल तुम्ही स्वतः गाडा मालक असताना आव्हान काय असेल?
नक्कीच आमच्या बोनवलीचा गुढीपाडव्याच्या मैदानासाठी शेकडो मालक आतुरतेने वाट बघत असतात आणि आम्ही आमचा उद्याचा चांगला असं नियोजन आहे. आमचे तात्या जरी नसले तरी त्यांचे आम्ही त्यांची जागा भरून आम्हाला गाडा मालकांनी सर्व वरिष्ठ लोकांनी सहकार्य करावा. कुठं आमची आम्हाला तात्यांची कमतरता नाही भासल असं आम्हाला सर्वांनी सहकार्य करावा.
बरोबर आहे. आणि प्रत्येक आता आता मला वाटतं आतापर्यंत 3 या सीझनची मैदानं झाली, 3 का 4. आम्ही पण मुलाखती घेतो, आवर्जून तात्यांचं नाव घेतलं जातो. कुठेतरी एक असं व्यक्तिमत्व जे आपल्यामधून निघून गेला, पण बघा त्यांची छाप राहिली. काय बोलाल?
नक्कीच तात्यांचं नाव आता म्हणजेच बैलगाडा क्षेत्रात बोला, आपल्या काय बोलतात आपल्या राजकारणात चांगलं मोठं नाव होतं. ठाणे रायगडमध्ये पालघरमध्ये त्यांचं चांगलं नाव आहे, नामांकित छेकडवालं होतं, त्यांचा चांगली ते छाप सोडून गेले. पण तरी पण आमच्या मनात त्यांचं भरपूर हे आहे का आम्ही त्यांच्या पावलावर पाव ठेवून त्यांचं आम्ही नाव पुढे चालवत राहू.
आणि जसं आता दादांनी सांगितलं काही सुट्टी पंच उद्या तुमच्या माध्यमातून म्हणजे तुमच्या दृष्टिकोनामध्ये मैदान कसं व्हायला पाहिजे आणि किती तुमचे म्हणजे जे बाउन्सर असतात म्हणजे कुठल्या प्रकारचा गालबोट न लागताना किती संख्येने तुम्ही म्हणजे उपस्थित राहणार लोक इथं?
हा आमची आता भरपूर पोरं असतील, जवळ 100 पोरं असतील. बोनवली, मांगरूळ, शिरवली, ढोके, काकोले बोला, गोरपे, परत वसार, असे आमची 5-6 गावाची आमची पूर्ण कमिटी राहील. आणि एकदम आम्ही सर्व आमच्या पोरांना एकदम जिथल्या तिथं बोला, कोणाला जरी कोणी हे केलं तरी त्यांना हात जोडून विनंती करू का बाबा काय कुठल्या आपल्या मैदानाला गालबोट लागेल असं काही करू नका. ज्या सर्वांना आपण प्रेमाने समजून हे करू आणि जेवढ्यात तेवढं आपलं चांगलं मैदान होईल याची आम्ही आशा बाळगू.
बरोबर आहे. आणि मला तर वाटतं आज मी तुमची मुलाखत घेतो, काही 1-2 वर्ष मी तात्यांची पण मुलाखत घ्यायचो. आवर्जून तात्या जे आपल्यामधून गाडा मालक निघून गेले, जसे आपले स्वर्गीय मोहन शेठ राऊत असतील, खानावकर असतील, मानेऱ्याचे जोशी असतील, यांची नावं घेतली जाते तात्याच्या तोंडातून. तर नक्की त्यांचा आदर्श घेऊन काय वाटतं तुम्हाला म्हणजे या गाडा मालकांची नावं त्यांच्या तोंडात असायची?
हो नक्कीच असायचे, कारण ते पण जुने नामांकित बैलगाडा मालक होते. मोहन शेठ राऊत, तसंच मनोहर शेठ खानावकर, परत रामभाऊ शेठ जोशी मानेरे, आणखीन परशुराम शेठ पाटील ताडाली भिवंडी, असे बरेचसे नामांकित नानूमामा मुकादम पिंपळास भिवंडी, कोसगावचे आमचे रामदास मामा पाटील तात्या हे सुद्धा असे नामांकित बैलगाडा मालक आपल्यातून निघून गेले आहेत.
खानावकर.
तसंच पाडलेगावचे विष्णू शेठ पाटील, फडके शेठ, आप्पा हे सुद्धा आपले नामांकित छकडेस्वार आमच्यातून म्हणजे आपल्यातून निघून गेलेत.
आता बरेचसे गाडा मालकांनी बरीचशी बैलं मागवले तिथं पळवण्यासाठी उद्या, तर प्रेक्षकांना काय आव्हान असेल की त्या बैलांना कुठल्या प्रकारचा त्रास नको व्हायला?
प्रेक्षकांना आम्ही हेच विनंती करतो का तुम्ही जेवढं फाटीच्या बाहेर घेऊन आनंद घ्या शर्यतींचा, कुठल्याही गाडा मालकाला कुठल्याही त्यांना त्रास झाला नाही पाहिजे आणि आपल्या मैदानाला कुठलाही गालबोट लागला नाही पाहिजे, हीच आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा बाळगू.
तुमच्या दृष्टिकोनाने आता हा मुंबईचा खेळ आपला खूप चांगला चाललाय, तुम्हाला काय वाटतं, दोन शब्द काय बोलावं आता?
नाही, खरोखरच मुंबईचा खेळ हा चांगला आपल्या प्रकारे चालू आहे आणि तो असाच पुढे चालू राहावा हीच आपली अपेक्षा आणि गाडा मालकाही किंवा प्रेक्षकांनी आपल्याला सहकार्य करावा हीच आमची त्यांच्याकडनं अपेक्षा बाळगतो.
बरोबर आहे. संघटनेला नक्कीच आयोजकांची साथ असते, संघटनेची आयोजकांना साथ असते, काय बोलाल याविषयी?
नक्कीच आयोजकांना संघटनेची साथ असणार आणि सहकार्य त्यांचा आम्हाला आज नाही पहिल्यापासून आम्हाला तात्या होते तिथून त्यांचा आम्हाला सहकार्य आहेच ना, ह्याच्या पुढे त्यांची आम्हाला सहकार्य नेहमी राहणार आहे.
बरोबर आहे. जास्त वेळ नाही घेत आणि शेवटचं जाता आता गाडा मालकांसाठी अजून काय बोलाल तुम्ही?
आता आम्ही गाडा मालकांसाठी उद्याच्या मैदान कसं आमचा पारंपरिक गुढीपाडव्याचं मैदान आहे, त्यांच्यासाठी चांगलं बक्षिसं आम्ही भरपूर ठेवल्यात. कूलर आहेत, सायकल आहे, ट्रॉफी आहेत, असं सर्व म्हणजे आपल्या छेकडे मालकांसाठी पण आहे. परत आपले गाडा आपलं काय बोलतात ड्रायव्हरांसाठी आहे, सुट्टी मेकरांसाठी आहे, परत आपलं सर्वांसाठी आम्ही काय जे आमच्या हिशोबाने आता आम्ही उद्या ठरवू कसं काय बक्षीस काय करायचं.
ड्रायव्हरांसाठी.
आणि जे पण आमच्या आता 11 आपल्या एकच्या पहिले शर्यत होतील त्यांची एक लकी ड्रॉ काढू, त्यांच्यासाठी आम्ही एक सायकल ठेवलेली आहे.
बरोबर आहे. बघ शंकूदादा नमस्कार.
नमस्कार.
उद्या जो मैदान होतं आहे, सर्वात आधी आता प्रश्न पडला आपल्याला की शासनाची परवानगी असणार आहे उद्याच्या मैदानात?
हो, शासनाची परवानगी आहेच.
पेपर आलेले आहेत आपल्या इथं.
ओके, पेपर आलेले आहेत.
आणि आता तुम्ही काय बोलाल उद्याच्या मैदानासाठी? बघा, एक या मैदानाची वाट बघत असतात गाडा मालक आणि सर्व प्रेक्षक सुद्धा, तर काय बोलाल तुम्ही दोन शब्द?
ह्या मैदानाची वाच अशी वाट बघतात का आपले अध्यक्ष संदीपभाई मालींनी जे आगळं वेगळं या क्षेत्राचं वलन दिलं आहे ते.
आयोजन नियोजन संघटनेविषयी अजून काय बोलाल तुम्ही?
संघटनेविषयी असं का आपलं कमिटीचे अध्यक्ष संदीपदादा माली यांनी आपल्या बैलगाडा क्षेत्रात आगलं वेगळं असं नियोजन आणि आपल्याला कार्यक्रम लाभलेले आहेत.
नियोजन
तसंच सत्यनारायणाची पूजा म्हणून आपल्याला मागच्या वर्षी उसाटणे गावात वारकरी संप्रदायाच्या एक दृष्टिकोनात हा एक वलन म्हणून लावून दिलं आपलं.
वलनावर म्हणजे हा क्षेत्र
तसंच आपल्याला क्रिकेटचा एक हा ते पण आपल्याला क्रिकेटचं एक खेळ.
बिंजोर टुर्नामेंट. आता उद्या जे तुम्ही मैदान घेता एक पाडव्याच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे आपले ताते असायचे, यावर्षी ते नाही, पण मला नक्कीच आशा आहे की उद्याचा मैदान पण जसं ताते घ्यायचं तसं तुमच्या माध्यमातून आम्हाला पाहायला आवडेल आणि नक्कीच हा मैदान उद्याचा यशस्वी व्हावं. माझ्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा असतील. धन्यवाद.
तर बघा मित्रांनो, आता आयोजकांशी आपण बोलून झाला आपला, तर खूप चांगला उद्या मैदान होतंय, तर नक्की सर्वांनी या. आणि एक महत्त्वाची सूचना म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे उद्या मैदानामध्ये आता प्रश्न पडला असेल कुठली कुठली बैला येणार आहेत, तर नक्कीच तुम्हाला माहिती आहे आपले आकाश राऊत यांनी डोंगरिया उतरवलेला आहे आणि त्याच्यानंतर शेरा आणि उद्या मला वाटतं आपला घोटकरांचा सर्जासुद्धा उद्या मैदानामध्ये या पलताना दिसेल आणि आपले मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा, असे नामांकित बैल या मैदानामध्ये उद्या आपल्याला पलताना दिसणार आहेत. कदाचित उद्या मथुर नसणार आहे, कारण मथुरला मला वाटतं अलिबागला त्याचा सत्कार ठेवला आहे, तर तो तिकडे जाणार असेल, अजून कन्फर्म नाही आहे. पण राहुल दादाच्या मुलाखती पडल्यात 2-3, पण बघूया आला तर नक्कीच दाखवू. आणि ही काही बैला आपल्याला इथं उद्या पलताना दिसतील आणि रेकॉर्ड ब्रेक शर्यती उद्या आपल्याला इथं नक्की सर्वांना आवर्जून पाहायला मिळतील.